छत्रपती shivaji maharaj की.
नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण अशा ठिकाणी जाणार आहोत की तिथे shivaji maharaj बालपणी काही वर्ष राहिले होते. तर चला मित्रांनो, जाऊया, let's go. तर मित्रांनो, आपण चाललोय माहुली किल्ल्यावर, शहापूर येथे. आता पोहोचलोय टिटवाल्याला. तर मित्रांनो, जस्ट आपलं दर्शन झालंय टिटवाल्याला. पुन्हा निघतोय आपण शहापूरला जायला माहुली किल्ल्यावर. तर आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. मग आपल्या व्हिडिओ जर आपल्याला आपल्याला आवडत असतील, लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर काही झालंय वासिंदला आणि चहा पितोय आम्ही.
तर मित्रांनो जस्ट आलंय माहुली किल्ल्याच्या पायथ्याशी, बघू शकता तुम्ही बॅक साईडला कमानी, इकडे फ्रंट साईडला दिसत असेल तुम्हाला माहुली किल्ल्यावरती, तिकडे जायचं आपल्याला. I think इथे हॉस्टेल पण आहे. स- साडेपाच सहा वाजता निघलो होतो. गणपती बाप्पाचं मंदिर आहे इथे, दाखवतोच तुम्हाला. मित्रांनो गणपती बाप्पाचं मंदिर आहे इथे, बघू शकता तुम्ही आतमध्ये.
तुम्ही मोठं मोठं मोठे.
मित्रांनो आलोय, इथून ट्रेक सुरू होतो, एंट्री आहे इथून. तर मित्रांनो इथून आपला ट्रेक सुरू होत आहे. माहुली निसर्ग पर्यटन केंद्र. ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. तर मित्रांनो इथं ठिका ठिकाणी अशा खुणा केलेल्या आहेत, म्हणजे इथं आपण बघून जाऊ शकतो, वरती रस्ता बिस्ता चुकू शकत नाही. इकडे पुढे जायचे, ब्रिज आहे पुढं बॅक साईडला. मला अशा ना येते एक गाव एक शिवजयंती. जय असो. एक नोटीस येते काहीतरी. सूचना एक
चला कारला काय रे कुठे? चला.
मोठ्या बंधाऱ्याकडं. बंधारा काय तिकडे आहे का?
हम्म.
इकडे रस्ता जातोय हो मोठ्या बंधाऱ्याकडे. हा रस्ता किल्ल्याकडे जातो I think. चला ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आपल्या. पाच मिनिटं वरती चालून आले व्हायच, इकडे पोहोचलोय.
इथून नको वरतून
तर मित्रांनो हा माहुलीगड. माहुलीगड इकडे एकटाच नसून त्रिकूट म्हणून तीन किल्ले आहेत इकडं. एक असा भंडारा किल्ला म्हणून भंडारदुर्ग मध्येच आहे माहुली किल्ला.
भंडारदुर्ग,
हा इकडं कोपऱ्याला आहे राईट साईडला पलसगड.
पलसगड.
आणि इकडे आहे नवरा नवरीचा सुलका आणि भटजीचा सुलका. दादा कधी गेलता?
काल गेलो होतो. जय शिवराय.
जय शिवराय. कधी गेलता?
रात्री नाईट लागलो.
नाईटला गेलते.
हॅलो, गुड बॉय, ठीक बॉय, मस्त. चला.
कुठून आलेत दादा? कुठून आलेत तुम्ही?
हा, राणावरून भिवंडी.
हा काय. जय शिवराय.
जय शिवराय.
मित्रांनो तुम्ही बघितलं असेल छोटा मुलगा होता एक, मस्त चढत होता. ते आम्हाला दम लागतोय, पण तो छोटा मुलगा मस्त चढत होता. महाराजांप्रती प्रेम असलं की सर्व कसं बरोबर होतं. हळूहळू चाललोय वरती मित्रांनो.
व्ह्यू बघू शकता तुम्ही. कोण बोलतो? तर मित्रांनो मध्ये का अर्धंगी आलोय आम्ही. जय शिवराय. कुठून आलेत?
शहापूर.
शहापूर का? छोटा भारी चालतो.
हो.
काय नाव दादा? काही बॅरिकेड लावलेलं दिसतं तिथं. I think photo video काढायला असेल. मित्रांनो वरती आलोय किल्ल्यावर. आता चाललोय महादरवाजाच्या इकडे. I think तिकडे आरती आहे. आम्हाला पण थोडा लेटच झालाय. बघू आरती भेटते का. तर आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. इथे पाण्याचं कुंड पण आहे एक, बघू शकता तुम्ही पाण्याचा कुंड. तर मित्रांनो महादरवाजाच्या इकडे आलोय. आरती पण चालू आहे खालती, बघू शकता तुम्ही खालती.
आर्या ताराया जय देव जय देव. आम्ही शरण तुला आलो, परवसे तारापाशी मरण मुख झालो. साधू परित्राणाय आचार्या, भगवान भगवद्गीता सात कराया. जय देव जय देव जय जय शिवराया, नारायण शरणा आर्या ताराया जय देव जय देव. गावेन लोटांगण
चरण डोळ्यान पाय आनंद तमेव माता पिता तमेव तमेव बंधु सखा तमेव तमेव विद्या तमेव तमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसा वाचा करोमि यज्ञं समर्पयामि नारायणानि समर्पयामि. आदिमं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचन्द्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. छत्रपती shivaji maharaj की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, भारत माता की जय, हिंदू धर्म की जय. आता आपण एक प्रेरणा मंत्र घेणार आहे, तो सर्वांनी मागे म्हणा. कोणाला आरती घेऊन उभं राहायचं असेल राहा. प्रमोद मागे म्हणा. पुण्यश्लोक छत्रपती श्री shivaji maharaj की जय, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय, भारत माता की जय, हिंदू धर्म की जय.
शिवरायांचा आठवावा प्रताप,
शिवरायांचा
शिवरायांचा आठवावा साक्षेप,
शिवरायांचा आठवावा साक्षेप, भूमंडली,
भूमंडली शिवरायांचे कैसे शिवरायांचे कैसे चालणे,
बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे,
शिवरायांचे कैसे चालणे,
शिवरायांची सलगी देणे,
शिवरायांची सलगी देणे, कैसी असे,
कैसी असे, सकळ सुखांचा केला त्याग,
सकल सुखांचा केला त्याग,
म्हणून साधिजे तो योग,
म्हणून साधिले योग,
राज्य साधनेची लगबग,
राज्य साधनेची लगबग कैसी केली,
कैसी केली, शिवरायांसी आठवावे,
शिवरायांसी आठवावे,
जीवित तृणवत मानावे,
जीवित तृणवत मानावे,
इहलोकी परलोकी उरावे,
इहलोकी परलोकी उरावे, कीर्ती रूपे,
कीर्ती रूपे, क्षयाचा महामेरू,
निश्चयाचा महामेरू,
बहुजनांसी आधारू,
बहुजनांसी आधारू,
अखंड स्तुतीचा निर्धारू,
अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी, श्रीमंत योगी.
श्रीमंत योगी, श्रीमंत योगी, पुण्यश्लोक
श्लोक छत्रपती shivaji maharaj की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भारत माता की जय.
हिंदू
हिंदू धर्म की जय.
गर्जना कोण देतो?
छत्रपती शिवराय दुर्गपती गज अश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज महाराज श्रीमंत श्री श्री छत्रपती shivaji maharaj की जय. की जय. जय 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 भवानी. जय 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 भवानी. धर्मवीर संभाजी महाराज की जय. बोला भारत माता की जय.
माझा काढ आता एक.
पोर्ट्रेट घेऊ ना. ओके, जाणार पटकन. मित्रांनो, पाळणा आहे इथे. शिवभक्त बघू शकता तुम्ही सगळे इथे.
आता इकडे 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 फ्लॅग जर असेल तर हातात पकड असं हातात.
तर मित्रांनो, आले महादरवाजाच्या इकडे. इथे जरा नाश्ता तयार लावलाय. असं ना.
भावा सबस्क्रायबर बघता किती आहेत
नॅशनल पाणी घेऊन जाऊ ना. ते व्ही करते ना, कुठे मोबाईल
मित्रांनो. आपण आहोत आता महादरवाजामध्ये. थोडीशी इथं तडजोड झाली त्याची, बघू शकता.
ही पाण्याची बाटल्या भरून घेतो.
समजतच नाही त्याला, कारण इथून अख्खा आड आहे ना, त्याला असं बुरुजच दिसतील.
तोच तर मेन महाराजांचा मन गनिमी कावातला होया होता दरवाजांचा.
हा, मग महाराजांनी बरोबर काम केलं. चला
हा
कुठले ते
इथून पहिले रस्ता असेल ना?
रस्ता आहे, ह्योच मेन रस्ता होता.
हीच मेन एंट्री ना, महादरवाजा म्हणजे हीच एंट्री.
हा का?
महादरवाजा ह्योच.
महादरवाजा होय, जुनी प्रवेशद्वारच ह्यो.
हम्म त्यामुळे कसा रस्ता खालती बंद झाला असेल, बुरुज बिरुज कपसल्यामुळे या दगडी बिगरी जाऊन, त्यामुळे ह्यो बंद झाला आणि तिकडून तर मग तो चालूच राहिला.
आता मुख्यमंत्रीला ह्या द्यायला लागेल.
असं असं तुम्ही पण असंच बलकट पाहिजे होता तेव्हा ते हेलिकॉप्टर बिलिकॉप्टर नसतं उतरवलं. यायला चालत यायचं सोडून.
मुलाखत वगैरे आपण घेतलंय, आता जेवायला बसतोय. आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. ब्लॉग आवडत असतील तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो आता जस्ट जेवण वगैरे झालंय. किल्ले माहुलीगड प्रतिष्ठान म्हणून आहे, काही नाश्ता जेवण वगैरेची सर्व सोय केली होती तिथे. प्लस आम्ही पण डबे वगैरे आणले होते. इथे बघू शकता तुम्ही राजवाड्याचा अवशेष आहे तिथे.
तिथे तिथं ना ती पाती दाखव ना.
बॅक साईडला राजवाडा आहे, तो आपण आता थोडक्यात दाखवला आहे ब्लॉगमध्ये. तर आता चाललोय भंडारदुर्गाकडे. आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. अजून काय काय थोडेफार इथे औषध असेल राजवाड्यांचे ते पण बघायला मिळतील. एकोणीस फेब्रुवारी आपल्या शिवाजी महाराजांची जयंती, तर कार्यक्रम असतो माहुलीगडावर दरवर्षी, तो आपल्याला अटेंड करायचा होता कार्यक्रम, तर आपण तो कार्यक्रम अटेंड केला. म्हणजे आपण किल्ला एक्सप्लोर करण्यासाठी नाही तर तो कार्यक्रमासाठी आलो होतो आपण. तर आलो इथं थोडं फिरतोय, तेच दाखवतो तुम्हाला, बघू शकता तुम्ही.
आता हलता हलता चप्पल टाक.
ही थांब भांडणं होती त्यांची.
हलता हलता चप्पल टाक. हलता टाक.
भाकरी पण असतील ना?
हम्म. कसं खात
हा मोबाईल न्यायची जा आयला.
कॅच पकडली व कॅच
अरे बाबा तो घास तरी किती मोठा आहे.
जानू कसं खाल्ली माझा बोकांदा.
जायला एवढा मोठा बोकंडा मारला.
अरे बाबा तो पलाला.
तिने आम्ही पण याला त्याला
ते यांना स्टोअर करून ठेवतो खायला.
भाकरी पण टाकू.
टाक ना मग. चालेल बारकी बारकी. ए, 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 असं बंद करते ना त्या.
तर मित्रांनो आलोय पुन्हा खालती माहुली किल्ल्याच्या. इकडे आहे शंकराचं मंदिर. त्यांना शंकराच्या मंदिरात दर्शन वगैरे घेतलंय आपण. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.